Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, Mumbai Tak मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण फॅक्ट चेक करणार आहोत एका अशा नेत्यांवरचे आरोप ज्यांच्या वडिलांवरती सुद्धा याच्या आधी अशाच प्रकारचे काही आरोप जे आहेत ते करण्यात आलेले होते. अर्थात ते नेते आहेत parth pawar आणि त्यांच्यावरती जे आरोप करण्यात आलेले आहेत की त्यांनी एक जमीन जी आहे पुण्यातल्या एका अतिशय रिच एरियातली ती त्यांनी लाटलेली आहे आणि त्यांनी कसे खूप कमी पैशांमध्ये खूप कमी डीलमध्ये ती जमीन जी आहे ती त्यांना मिळालेली होती. खूप चांगली डील त्यांना त्या जमिनीसाठी मिळाली असं म्हटलं जातंय. अनेक आरोप जे आहेत ते विरोधकांकडनं करण्यात येत आहेत. त्याचबरोबर Anjali Damania असतील किंवा इतर लोक असतील, हे सगळेच विविध ट्विट्स करून त्यांच्याबाबतचे जे कागदपत्र आहेत, पुरावे आहेत ते आपल्यासमोर मांडतायत. पण हे सगळे आरोप जे आहेत ते ऑलरेडी करण्यात येतात, म्हणजे यात काही मी तुम्हाला नवीन सांगत नाहीये. पण आपण या व्हिडिओतनं काय करणार आहोत तर हीच कागदपत्र जर तुम्हाला शोधायची असतील तर ती तुम्ही कशी शोधू शकता आणि हे जे आरोप केले जात आहेत त्याचं ते आरोप बरोबर आहेत की नाही हे तुम्हाला चेक करता कसं येऊ शकतं हे बघण्याचा आपला आज प्रयत्न असणार आहे आणि तेच आपण इथे थोडक्यात करणार आहोत. आणि अर्थात आरोप काय आहेत किंवा त्याच्यातल्या ज्या बारकाई जी आहे त्याच्यातली किंवा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या कुठल्या आहेत आणि त्या कशा चेक करायच्या हे आपण या व्हिडिओतनं समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे मला वाटतं सुरू करूया फॅक्ट चेक. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय समजून घेणं गरजेचं आहे की Anjali Damania यांनी जे ट्विट केलं ते ट्विट काय होतं आणि त्यांनी जे कागदपत्र किंवा जे पुरावे मांडले त्या पुराव्यांमध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे. आता त्यांचं पहिलं ट्विट होतं की शेतकऱ्यांना सारखं फुकट सारखं माफ लागतं म्हणणारे Ajit Pawar, पोराच्या 1804 कोटींचं डील, त्याच्यावरती 126 कोटींची स्टॅम्प ड्युटी असते, ही डील 300 कोटींची दाखवून त्यावरचे 21 कोटीची जी स्टॅम्प ड्युटी होती ती सुद्धा एका अर्थी माफ करण्यात आलेली आहे. ही माफी फुकट नव्हती का असं म्हणत Anjali Damania यांनी ट्विट केलेलं होतं आणि त्यांनी त्याचे काही पुरावे जे आहेत ते दिलेले होते. आता ही डील मुळात काय होती तर पुण्यातली एक जमीन आहे ज्या जमिनीची किंमत Anjali Damania म्हणतात की साधारण 1805 कोटी 4 कोटी इतकी होती आणि ही सगळी जमीन जी आहे ही जमीन पार्थ पवारांना अगदी फक्त 300 कोटींमध्ये मिळालेली आहे. त्याच्यावरती सुद्धा जी खरं तर स्टॅम्प ड्युटी आहे ती 21 कोटींची होते, ती सुद्धा त्यांनी भरलेली नव्हती आणि हे सगळं करून त्यांना ही जमीन मिळालेली आहे. आता ही जमीन त्यांना मिळालेली आहे का, म्हणजे ही त्यांच्या नावावर आहे का, का त्यांनी दुसरं कुठलं नाव वापरून ही जमीन जी आहे ती मिळवलेली होती, ते फॅक्ट चेक करण्यासाठी आपण जुबा कॉर्प नावाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाणार आहोत, कारण पुण्यातली ही जी जमीन आहे ती जमीन त्यांनी मिळवलेली होती या कंपनीच्या नावावरती ते जे डील आहे ते अर्थात झालेलं होतं. आता एकदा जर आपण परत Anjali Damania ह्या काय म्हणलेल्या आहेत ते जर बघितलं तर हे खरेदी खत आहे ते कसं काढायचं तेही आपण बघणार आहोत. amadea company जी आहे त्या कंपनीमध्ये parth pawar यांचे काही शेअर्स आहेत किंवा ते त्याचे वन ऑफ the directors आहेत त्याच्यातले, आणि मग त्यांचे त्याच्यामध्ये एक पार्टनर आहेत. तर आता ही जी कंपनी आहे अमादिया होल्डिंग्स LLP नावाची, या कंपनीमध्ये खरंच parth pawar त्याचा भाग आहेत का, तर ते आपण चेक करूया. सो आता जुबा कॉर्पवरती आल्यानंतर अमादिया होल्डिंग्स LLP हे जर तुम्ही इथे टाकून बघितलं तर याच्यामध्ये आपल्याला सगळे डिटेल्स जे आहेत ते दिसतात आणि याच्यामध्ये designated partners of Amadea Holdings LLP are Parth Ajit Pawar आणि दिग्विजय अमरसिंह पाटील. आता हे दिग्विजय अमरसिंह पाटील हे नाव का महत्त्वाचं आहे, तर ही जमीन जी आहे ज्याची खरेदी फक्त 300 कोटींमध्ये करण्यात आली ती ह्या कंपनीच्या नावाने केलेली होती आणि त्याच्यामध्ये तो अर्ज करणारे कोण होते तर ते दिग्विजय अमरसिंह पाटील ही व्यक्ती होती. आता हे सगळं करत असताना parth pawar यांचा याच्यामध्ये रोल कुठे येतो असं जर तुम्ही म्हटलात तर अर्थात ते याच्यामध्ये पार्टनर्स असल्यामुळे त्या दोघांनी मिळून या कंपनीच्या नावावरती ती जमीन जी आहे ती करण्यात आलेली होती. शीतल नावाची एक महिला आहे, शीतल नावाच्या महिलेनं त्या जमिनीचा जो सगळा ट्रेड होता तो केलेला होता आणि तो ट्रेड केल्यानंतर किंवा ती जमीन अमादियाला विकल्यानंतर ती जमीन अर्थात parth pawar आणि दिग्विजय यांच्याकडे झालेली होती आणि इथे एक IT park उभारायचा असं parth pawar यांचं म्हणणं होतं किंवा या कंपनीचं मुळात तसं ॲम्बिशन होतं की आपल्याला त्या जमिनीवरती काय करायचं तर आपल्याला एक IT park उभारायचा आहे. आता हे आपण चेक केलं. हे चेक केल्यानंतर तुम्हाला इथे अर्थात आपल्याला दिसतंच आहे की याचे डिरेक्टर्समध्ये आपण जर जाऊन बघितलं तर आपल्याला याच्यामध्ये दिसतात की parth pawar हे स्वतः तिथे 2021 पासनं पार्टनर आहेत, दिग्विजय सुद्धा 2021 पासनं पार्टनर आहेत. याच्यानंतर आता ही जी जमीन विकत घेण्यात आली होती किंवा हा जो आरोप त्यांच्यावरती करण्यात येतोय तो आरोप कसा चेक करायचा किंवा हे खरेदी खत जे आहे ते कसं शोधून काढायचं, तर त्याच्यासाठी तुम्हाला जावं लागेल या वेबसाईटवरती. या वेबसाईटसाठी तुम्हाला काय करायचं, Maharashtra registration and stamps department या वेबसाईटवरती तुम्ही गेलात की तिथे क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असंख्य इथे ऑप्शन्स दिसतात. हे अर्थात थोडंसं कन्फ्युजिंग वाटू शकतं किंवा असं वाटू शकतं की अरे कसं आपण शोधून काढायचं. तर इथे रेकॉर्ड्स अँड पेमेंट्स नावाचं एक ऑप्शन आहे ऑनलाईन सर्व्हिसेसमध्ये. तिथे जर तुम्ही गेलात तर तिकडे गेल्यानंतर ई सर्चवरती फक्त ई सर्च 2.1 याच्यावरती फक्त क्लिक करायचं. हे तुम्ही क्लिक केलं की इथे जी माहिती पब्लिकली अवेलेबल असू शकते किंवा जी माहिती पब्लिकली अवेलेबल आहे फक्त तितकीच माहिती आपण टाकणार आहोत आणि त्या माहितीच्या आधारे हे अख्खं खरेदी खत जे आहे ते तुम्हाला सुद्धा बघता येऊ शकतं. आता ते कसं करायचं किंवा काय बेसिक माहिती टाकावी लागते, तर कुठल्या वर्ष आहे ते टाकायचं, 2025.
त्याच्यानंतर काय टाकायचं तर डिस्ट्रिक्ट कुठला आहे, तर आपल्याला माहिती आहे की पुण्यातली ही जमीन आहे, त्याच्यामुळे आपण तिकडे पुणे सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर तालुका काय आहे, तर तालुका येतो मुळशी आणि गाव कुठलं येतं तर गाव येतं मुंढवा. तर आता ते मुंढवा आपल्याला इथे शोधायचं आहे. मुंढवा तुम्ही इथे टाकलं की तुम्हाला फक्त बेसिक काढायचं आहे, कोणाच्या नावावरची जमीन आहे तेवढं आपल्याला फक्त तिथं टाकायचं आहे. सो आता इथे आपण सिलेक्ट करूया मुंढवा. मुंढवा तुम्ही सिलेक्ट केलंच की त्याच्यानंतर name of seller, buyer, owner, tenant अशी असंख्य इथे ऑप्शन्स आहेत. आता आपल्याला काय माहिती आहे की काय किंवा आरोप काय केला जातोय की दिग्विजय सिंह पाटील यांच्या नावानी ती जमीन जी आहे ती घेण्यात आलेली आहे. इथे आपण बघितलं डिरेक्टरमध्ये दिग्विजय पाटील या नावानी ही जमीन विकत घेण्यात आलेली आहे असं म्हटलं जात आहे. तर तिथे जाऊन इंग्लिशमध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता, मराठीत टाकू शकता. आपण टाकूया दिग्विजय पाटील इथे टाकायचं. त्याच्यानंतर तुम्हाला काय शोधून काढायचंय त्याच्यासाठीचे असंख्य इथे ऑप्शन्स आहेत. म्हणजे तुम्ही याच्यातलं काहीही कुठलंही कागदपत्र जे आहे, प्रतिज्ञापत्र असेल किंवा वितरणपत्र असेल, ते सगळं तुम्ही इथे शोधून काढू शकता. लायसन्स अँड लीजचं जे डॉक्युमेंट असतं ते सुद्धा तुम्ही शोधून काढू शकता. असं सगळं इथे आहे. आपल्याला हवंय खरेदी खत, सो ते इथे आपण ऑप्शन जे आहे ते सिलेक्ट करायचं. विक्री प्रमाणपत्र, प्रमाणपत्र, दाखला असे विविध गोष्टी ज्या आहेत त्या इथे आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये आपल्याला खरेदी खत हवंय तर ते आपण खरेदी खत इथे सिलेक्ट करायचं. हे केल्यानंतर इथे एक कोड असतो तो आपल्याला टाकायला लागतो, तो इथे आहे. तो कोड तुम्ही एकदा इथे टाकलात की म्हणायचं सर्च. आता हा एक मुद्दा ते म्हणतात की please fill out this field, म्हणजे काय तर enter document, property, survey number, registration year. आता याच्यातल्या अनेक गोष्टी आपल्याला अर्थात बेसिक अगदी जे आरोप आहेत त्याच्यावर आपल्याला माहिती नसतात, त्याचे काही कागदपत्री डिटेल्स असतात, पण रजिस्ट्रेशन इयर तर आपल्याला माहिती आहे. 2025 मध्ये ही जमीन खरेदी करण्याचा प्रयत्न केला आहे हे आपल्याला माहिती आहे. मग इथे फक्त टाकायचं 2025. हे तुम्ही टाकलं आणि तुम्ही सर्च म्हटलात की इथे सगळे डिटेल्स जे आहेत ते येतात. तर ही प्रोसेस तुम्ही बेसिकली केल्यानंतर काय होतं तर हे खरेदी खत जे आहे ते समोर आलेलं आहे, जे अनेक नेत्यांनी शेअर केलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला क्लिअरली दिसतंय की कुठली जमीन आहे, कोणाच्या नावाने त्याची खरेदी करण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी इथे आपल्याला दिसतंय की मुद्रांक शुल्क किती, तर 500 रुपये इथे लिहिण्यात आलेलं आहे. 30,000 रुपये आपण जर बघितलं तर इथे रजिस्ट्रेशन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे अगदी बेसिक प्राईजमध्ये parth pawar यांना ही डील जी आहे ती मिळालेली आहे असं याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय. आता ही जमीन जी आहे मुळात त्यांनी एक जमीन खरेदी केली, याच्यावरनं इतका इश्यू का क्रिएट होतोय किंवा याच्यावरती इतकं ऑब्जेक्शन का घेतलं जातंय, तर ही जमीन जी आहे ती महार वतनातली जमीन होती. म्हणजे काय तर ते सुद्धा आपण समजून घेऊया अगदी थोडक्यामध्ये. महार वतनाची जमीन ही त्यावेळेला ही जमीन जी आहे ती सरकारकडनं महार समाजाला जी आहे, समाजातल्या लोकांना जी आहे ती दिली जायची. ती का दिली जायची तर त्यांच्या सर्व्हिस, ते जे काम करायचे त्या कामाच्या मोबदला म्हणून त्यांना ही जमीन जी आहे ती त्यांना दिली जायची, अशी ती सिस्टीम होती. पण ज्या वेळेला ब्रिटिश रूल गेला किंवा ब्रिटिशांचं राज्य संपलं, ते सोडून गेले आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्याच्यानंतर एक नवीन कायदा जो आहे तो कायदा तयार करण्यात आलेला होता. त्या कायद्याचं नाव काय होतं ते सुद्धा आपण बघूयात. आणि या कायद्यामध्ये मुळात म्हणजे 1958मध्ये हा कायदा जो आहे तो आलेला होता, Maharashtra inferior village Watans abolition act. या ॲक्टनुसार आता ही जमीन जी आहे ती सगळी ही जमीन जी आहे ती केंद्र सरकारच्या नावावरती असते. पण हा कायदा आला त्याच्यानंतर ही सिस्टीम जी आहे ती बंद झाली. पण या समाजातल्या लोकांकडे ज्या जमिनी होत्या किंवा या लोकांकडे ज्या जमिनी होत्या या जमिनी त्यांच्याकडेच राहाव्यात किंवा त्याच्या पुढे त्यांना जे काम ते करत होते ते त्यांना जर करत राहायचं असेल तर त्यांच्याकडे हा चॉईस होता की ती जमीन ते ठेवू शकत होते. मग ते होत होते ऑक्युपंट्स टू. आणि ते कसं ऑक्युपंट्स टू होत होते किंवा त्यांच्या नावावरती ही जमीन कशी राहत होती, तर याच्यावरती मूळ हक्क जो आहे तो सरकारचा राहतो. पण तुम्ही सरकारला एक नॉमिनल, ज्याला अगदी सोप्या भाषेत म्हणायचं झालं तर एक फीस जी आहे ती फीस तुम्ही द्यायची. ती फीस तुम्ही दिल्यानंतर तुम्ही ऑक्युपंट टू होता, म्हणजे ती जमीन तुमच्याकडे राहते. पण ही जमीन तुम्ही विकू शकत नाही किंवा ती तुम्ही दुसऱ्या कोणाच्या तरी नावावरती करू शकत नाही. त्याचा हक्क, ते डिसिजन घ्यायचा हक्क जो आहे तो सरकारकडे असतो, सरकारचा तो हक्क असतो. आणि तुम्ही जोपर्यंत जिल्हाधिकारी जे आहेत त्यांची याच्यामध्ये परमिशन घेत नाही तोपर्यंत तुम्ही याच्या कागदपत्रांमध्ये किंवा कुठलाही व्यवहार याच्याबद्दल जो आहे तो करू शकत नाही. आणि ही जमीन जी पार्थ पवारांनी घेतलेली आहे ती या वतनातली असल्यामुळे, महार वतनातली ती जमीन असल्यामुळेच हे ऑब्जेक्शन जे आहेत ते घेतले जात आहेत की इतकं पटकन म्हणजे 48 तासात कसं काय हे शक्य झालं की तुम्हाला ती जमीन घ्यायची होती म्हणून तुम्ही कागदपत्र दिले, तुम्ही ती जमीन विकत घेतली, त्याच्यानंतर त्याची ड्युटी, स्टॅम्प ड्युटी किंवा हे जे आहेत हे सगळ्या गोष्टी पण वेव ऑफ करण्यात आल्या. म्हणजे तुम्ही सरकारमध्ये असल्याचा हा फायदा जो आहे तो तुम्ही घेताय का याच्यामध्ये, असा प्रश्न या सगळ्यातनं उपस्थित केला जातो. आणि अर्थात आपल्याला या सगळ्या कागदपत्रांवर हे दिसतंय की त्यांनी अगदी इझिली त्यांनी हे जे सगळं गोष्ट आहे ती केलेली आहे. म्हणजे इतक्या लवकर एखाद्या गोष्टीची, एखाद्या प्रॉपर्टीची नोंदणी खरंच होते का, हा प्रश्न इथे खरं तर उपस्थित होतो. कारण एक सामान्य माणूस जेव्हा एक साधं घर घ्यायचा पण प्रयत्न करतो, त्या घरावरती सुद्धा, म्हणजे ते घर 1 कोटीचं असेल, 50 लाखाचं असेल, 2 कोटीचं असेल, तर ते घर घेणं त्याच्यावरती सुद्धा प्रचंड मोठी स्टॅम्प ड्युटी जी आहे ती एका सामान्य माणसाला जर भरावी लागत असेल तर मग तुम्ही ज्यावेळेला 300 कोटीची जमीन, जी खरं तर त्याच्यापेक्षाही खूप जास्त किमतीची होती, ती जमीन तुम्ही विकत घेता त्यावेळेला तुम्ही इतका कमी स्टॅम्प ड्युटी कसं काय भरू शकता, हा प्रश्न इथे उपस्थित होतो. त्याची रजिस्ट्रेशन फी इतकी कमी कशी असू शकते, हा प्रश्न जो या सगळ्यामध्ये उपस्थित होतो आणि याची उत्तरं parth pawar किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या लोकांनी द्यावीत हा मुद्दा इथं उपस्थित केला जातोय. विरोधक असतील त्यांच्याकडनं असेल किंवा Anjali Damania असतील त्यांच्याकडनं असेल. त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी काही ट्वीट्स जे आहेत ते केलेले होते आणि त्यांनी याच्यामध्ये आणखीन काही इंटरेस्टिंग फॅक्टर्स जे आहेत ते त्यांनी याच्यामध्ये मेन्शन केलेले होते. त्याच्यात त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा की या कंपनीमध्ये जे दोन पार्टनर्स आहेत parth pawar आणि दिग्विजय पाटील, यांच्यामध्ये जर बघितलं तर त्यांचा टर्नओव्हर जो आहे तो 1 लाखाचा आहे, म्हणजे 1 लाख भांडवल जे आहे ते त्यांनी दाखवलेलं आहे. याच्यातले 99,000 हे parth pawar यांचे आहेत, म्हणजे 99% जे आपल्याला इथे बघायला पण मिळतंय हे parth pawar यांचे आहेत. फक्त 1000 रुपये किंवा 1% जो आहे तो दिग्विजय पाटील यांचा आहे. ह्यातला सगळा नफा जो होता म्हणजे या बिझनेसमधनं होणारा जो सगळा नफा आहे तो सुद्धा parth pawar यांनाच मिळत होता. आणि हा सगळा नफा या कंपनीमध्ये 31/3/2025 पर्यंत या कंपनीत पैसे देखील कुठलेही टाकलेले नव्हते असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये मेन्शन केलंय. आणि त्याच्यानंतर ही कंपनी काय करत होती तर ही कंपनी इंटिरियरची कामं घेत होती असं याच्यात दाखवण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की जर आपण यांचे पगार बघितले बघा, दिग्विजय पाटलांनी किती दाखवले 1000 रुपये, म्हणजे 1% फक्त त्यांचा याच्यामध्ये आपल्याला दिसतोय. आणि याचे पगार जे आहेत ते किती आहेत असं जर आपण म्हटलं तर याच्यामध्ये आपल्याला दिसतं की साधारण 52 लाख रुपये इतका पगार हा parth pawar यांचा होता आणि त्याच्यात फक्त 53,000 रुपये इतका पगार हा दिग्विजय पाटील यांना मिळत होता. म्हणजे हे सगळं गणित जे आहे तेच कुठेतरी बसत नाहीये, कारण फॅक्ट्सच मिसलीडिंग आहेत असे आरोप Anjali Damania आणि सगळ्या विरोधकांकडून करण्यात येतात आणि कागदपत्र सुद्धा आपल्याला सध्या तेच दाखवत आहेत. त्याच्यामुळे या सगळ्यावरती parth pawar असतील, Ajit Pawar असतील किंवा राष्ट्रवादीचे नेते असतील, हे काय कारवाई करतात, सरकार ह्याच्यावरती काय कारवाई करतं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणालेत की आम्ही याच्यावरती चौकशी करू, पण ते खरंच केली जाते का, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं येत्या काही दिवसात आपल्याला मिळतील अशी अपेक्षा आपण ठेवूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.